भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्श प्रतिमांना आणि विचारांना अभिवादन करून भगवान बुद्धांचा वर्षावास जवळजवळ भगवान बुद्धाने आपल्या जीवनामध्ये 45 वर्षावास केले. या 45 वर्षावासामध्ये जो तिसरा वर्षावास बुद्धांचा झाला तो तिसरा वर्षावास हा वेळुवन या ठिकाणी झालेला आहे. या वर्षावासाच्या काळामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशा काही घटना या त्या काळामध्ये घडल्या. त्यातली पहिली घटना अशी की ज्यावेळेस भगवान बुद्धांनी कपिलवस्तू नगर सोडले त्यावेळेस भगवान बुद्धांचे जे चुलत भाऊ होते त्याच्यामध्ये महानाम आणि अनिरुद्ध हे अत्यंत प्रमुख आणि राजा शुद्धोदनाचे भाऊ शुक्लोदन यांचे ते सुपुत्र होते. त्यावेळेस महानाम यांच्या मनामध्ये असा विचार आला की तथागतांकडे आपण प्रवज्जा घेऊ, आपण उपसंपदा घेऊन भिक्षू बनू. परंतु त्याच वेळेस भिक्षू अनिरुद्ध म्हणजेच राजकुमार अनिरुद्ध यांच्याही मनामध्ये तोच विचार आला. ज्यावेळेस महानाम यांनी आपल्या लहान भावाला म्हणजे अनिरुद्धला विचारलं की मी भिक्षू बनू इच्छित आहे, त्यावेळेस अनिरुद्धने देखील हेच सांगितलं, मला पण भिक्षू बनायचं आहे, मला पण प्रवज्जा उपसंपदा घ्यायची आहे. परंतु महानाम आणि भिक्षू म्हणजे महानाम आणि अनिरुद्ध या दोघांनी परिव्रजा घेणे योग्य नाही अशा प्रकारचा विचार हा महानाम यांच्या मनामध्ये आला. महानाम म्हटला, जर माझा छोटा भाऊ हा जर प्रवज्जित होत असेल तर बाकीचं घरातल्या ज्या काही जबाबदारी आणि कर्तव्य आहे त्या मी पार पाडेल आणि मोठ्या आनंदाने मी भिक्षू बनण्यासाठी अनिरुद्ध यांना म्हणत आहे की तुम्ही प्रवज्जा घ्या. परंतु महानाम यांनी सांगितलं की हा निर्णय आपण आपल्या आईला सांगू, आई काय बोलती, आईने जर परवानगी दिली तर निश्चितपणे तू भिक्षू बन. त्यावेळेस आईला ते विचारायला जातात आणि आईला विचारायला गेल्यानंतर आईला विचारतात की भिक्षू अनिरुद्ध जर प्रव्रजित झाला तर तो चांगल्या प्रकारे धम्म प्रस्थापित करू शकेल, चांगल्या प्रकारे धम्मामध्ये प्रगती करू शकेल. परंतु आई, त्यांची माता त्यांना म्हणाली की भिक्षू बनण्यासाठी अनिरुद्धला परवानगी मी तेव्हाच देईल ज्यावेळेस या शाक्य देशाचा राजा भद्रिय हा देखील प्रवज्जा घेईल, त्यावेळेस मी त्याला परवानगी देईल. म्हणून लगेचच अनिरुद्ध हा भद्रिय या राजाला भेटायला गेला, जो त्यांच्या समवयस्कच होता. आणि त्या भद्रिय राजाला त्यांनी विनंती केली की तू जर प्रवज्जा घेतली, तू जर तथागतांच्या भिक्खू संघामध्ये सहभागी झाला तर माझा देखील भिक्षू संघामध्ये सहभाग होऊ शकतो, परंतु मला सहभागी होण्यासाठी माझ्या पुढे जी अडचण आहे ती तुझी आहे मित्रा. भद्रियने त्याला विचारली की जर माझी अडचण असेल तर मी निश्चितपणे ती दूर करेल, परंतु काय अडचण आहे ती मला सांगितले तर ते मी दूर करू शकेन. आणि म्हणून अनिरुद्धने त्याला अडचण सांगितली की माझी आई असे म्हणते की जोपर्यंत राजा भद्रिय हा प्रवज्जा उपसंपदा घेऊन भिक्षू बनत नाही तोपर्यंत तुला आम्ही परवानगी देत नाही. अशा पद्धतीने अनिरुद्धने सांगितल्यावरती आणि विनंती केल्यानंतर भद्रिय राजा म्हटला की मी प्रवज्जा घेऊ शकत नाही, मी गृहत्याग करू शकत नाही, तू दुसरं काहीतरी सांग. परंतु अनिरुद्धने वारंवार 2-3 वेळा त्यांना तीच विनंती केल्यानंतर देखील भद्रिय राजा असं म्हटला की मी प्रवज्जा घेईल पण आत्ताच नाही, कारण की माझ्यावरती संपूर्ण राज्य चालवण्याची जबाबदारी आहे, राज्य कारभार चालवण्याची, जनतेची सेवा करण्याची जबाबदारी ही माझ्यावरती आहे आणि म्हणून मी प्रवज्जा घेऊ शकत नाही. परंतु त्याच वेळी सततच्या विनंतीमुळे शेवटी शेवटी भद्रिय राजा असं म्हणतो की मी प्रवज्जा घेईन, परंतु तुला 7 वर्ष थांबावे लागेल. त्यावेळेस अनिरुद्ध म्हणतो की 7 वर्ष खूप होत आहेत, 7 वर्षाच्या कमी अशी काही वर्ष जर असेल तर मी निश्चितपणे त्याचा स्वीकार करेन. परंतु 7 नंतर भद्री राजा त्याला 6 वर्ष थांबावं लागेल असं म्हणेल. तरी अनिरुद्ध म्हटले की 6 वर्ष जास्तच होत आहेत. मग 5 वर्ष, मग 4 वर्ष, मग आणखीन 3 वर्ष, 2 वर्ष, शेवटी 1 वर्षात गोष्ट आली. 1 वर्ष जरी म्हटले तरी देखील खूप दिवस लागतील अशा पद्धतीने अनिरुद्धनी म्हटलं. आणि म्हणून या प्रकारे अनिरुद्ध बोलल्यानंतर राजा 10 महिन्यावरती आला. 10 महिन्याचा 5 महिन्यावरती आला. 5 महिने तरी लागतील, 5 महिने तरी तुला थांबावं लागेल असं त्यांनी सांगितलं. परंतु तरीही अनिरुद्ध ऐकत नव्हता. त्यावेळेस राजा म्हटला की 15 दिवस तरी तुला थांबावं लागेल, 15 दिवस थांबल्यानंतर मी प्रवज्जा घेईल, कारण की माझ्या भावंडाकडे हा सर्व राज्याचा कारभार सोपवून मला तुझ्यासोबत गृहत्याग करावा लागेल, तर निश्चितपणे मी 15 दिवसाच्या नंतर तुझ्यासोबत यायला तयार होईल. अशा पद्धतीने ही वार्ता त्याने आपल्या आईला सांगितली आणि आईने जर राजा भद्रिय जर प्रवज्जा घेणार असेल, संसार त्याग करणार असेल आणि अनिरुद्ध त्यासोबत असेल तर चांगलंच होईल, अशा पद्धतीने त्याला सांगितलं आणि त्याची गृहत्याग करण्याची जी परवानगी जी आहे ती मात्र आईने अनिरुद्धला दिली. आणि या प्रकारे 15 दिवसाच्या नंतर जवळजवळ आणखीन 6 जण आणि 7वा उपाली न्हावी, हे 5 म्हणजे राजकुमार, 6 राजकुमार आणि एक उपाली न्हावी असे सर्वजण मिळून हे सर्व भगवान बुद्ध ज्या ठिकाणी वर्षावास करत होते अशा वेळुवनामध्ये गेले आणि वेळुवनामध्ये गेल्यानंतर त्या सर्वांनी तथागतांना त्या ठिकाणी प्रणाम केला. परंतु हे सर्वजण जात असताना ज्यावेळेस त्यांनी उपाली या न्हावी म्हणजे आपल्या सेवा करण्यासाठी त्यांनी त्याचा बराचसा कालावधी दिला होता, त्याला ज्यावेळेस सोबत घेतलं आणि त्याला घेऊन ज्यावेळेस ते गेले तर त्यांनी जंगलात गेल्यानंतर आपलं जे सैन्य होतं ते सैन्य मागे पाठवलं आणि उपाली न्हाव्याकडे आपले सर्व जे काही अलंकार होते त्याच्याकडे दिले, आपले रत्नजडित कपडे जे होते ते त्याच्याकडे दिले, त्याला जायला सांगितलं. परंतु उपाली न्हावी असं म्हटला की काही अंतर चालत गेला आणि त्याच्या मनात विचार आला की शाक्य लोक ही प्रचंड संतापी लोक आहेत, त्यांना असं वाटेल की आपण राजकुमारांची हत्या केलेली आहे आणि त्यांचे सर्व दागदागिने घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे, म्हणून ते संतापतील आणि कदाचित मला ठारही मारतील, म्हणून आपण पुन्हा मागे जाऊ आणि ज्या ठिकाणी तथागतांच्या चरणी ते गेलेले आहेत त्याच ठिकाणी आपण परत जाऊ. म्हणून त्यांची सर्व वस्त्र आणि त्यांचे सर्व जे काही दागदागिने अलंकार जे होते ते एका झाडाला टांगले आणि ज्याला ते मिळेल त्याला ते दान प्राप्त होईल अशा पद्धतीची भावना व्यक्त केली. आणि उपाली न्हावी हा देखील त्या ठिकाणी तथागतांच्या वेळुवनामध्ये पोचला आणि तिथे पोचल्यानंतर त्या सर्व राजकुमारांनी असं तथागतांना सांगितले की आम्हाला प्रवज्जा द्या, परंतु आम्हाला प्रवज्जा द्यायच्या अगोदर उपाली या आपल्या सेवकास प्रवज्जा द्या, कारण की उपाली हा आमची सेवा करण्यामध्ये निरंतर लागलेला होता, परंतु या निरंतरपणामध्ये देखील त्यांनी सेवा व्यवस्थित केली, परंतु आम्हाला या गोष्टीचा प्रचंड अभिमान होता आणि या प्रचंड अभिमानामुळे आम्ही स्वतःला खूप मोठे समजत होतो. परंतु आता मात्र संघामध्ये, भिक्खू संघामध्ये सामील झाल्यापासून आम्ही स्वतःतला हा मोठेपणा, अहंकार आणि एकंदरीत आमचा जो स्वार्थ आहे तो बाजूला ठेवून तो काढण्याचा आम्ही प्रयत्न करेल. अशा पद्धतीने त्यांनी पहिल्यांदा उपाली न्हाव्यास प्रवज्जा घेण्यासाठी त्यांनी विनंती केली आणि तथागतांनी पहिल्यांदा त्यांना प्रवज्जा दिली. त्यांना प्रवज्जा दिल्यानंतर हे सर्व 6 जण जे राजकुमार होते यांनी उपाली न्हावी जो भिक्षू बनला त्याला प्रणाम केला आणि नंतर या बाकीच्या 6 लोकांना दीक्षा दिली. त्या दीक्षा दिल्यानंतर त्या संघामध्ये पहिल्यापासूनच सामील झालेले भिक्षू म्हणून किंवा ज्याला आपण श्रामणेर म्हणतो, श्रामणेर म्हणून तथागत म्हणजे सिद्धार्थ गौतमांचा मुलगा राहुल देखील हा अगोदरच संघामध्ये सामील झाला होता. त्याच्यानंतर हे शाक्य राजकुमार सहभागी झाले आणि यांनी सहभागी झाल्यानंतर आनंद जो आहे त्यांना इतका झाला की तथागतांनी ज्ञान प्राप्त केलेले आणि ज्ञानप्राप्तीतून त्यांना सत्य गवसलेले आणि सत्य गवसल्यानंतर सर्व राजपाट सोडून, सर्व आपला संसार परित्याग करून आणि आपल्या सर्व एक प्रकारे ऐशआरामाचं जीवन त्यागून हे लोक भिक्षू बनले. या भिक्षू बनण्यामध्ये निश्चितपणे काहीतरी त्यांच्यामध्ये सत्य जाणण्याची एक उर्मी होती, एक दिशा होती आणि म्हणून तथागतांकडे ते दीक्षित झाले. तथागतांनी त्यांना शिलाचा उपदेश केला आणि ते तथागतांच्या सोबतच वेळुवनामध्ये राहू लागले, विहार करू लागले आणि त्या ठिकाणी शील आचरण करत असताना समाधी मार्गाचा अभ्यास करू लागले आणि समाधी मार्गाचा अभ्यास करत असताना हळूहळू त्यांच्यामध्ये प्रज्ञाप्राप्तीची अवस्था देखील यायला सुरुवात झाली. अशा पद्धतीने तथागतांनी या भिक्षू संघाला आपला उपदेश प्रदान करत असताना जीवनातलं सत्य काय, जीवन कोणत्या गोष्टीवरती आधारलेलं आहे, जीवन हे फक्त आणि फक्त तुमच्या जगण्याचा हेतू फक्त भूक भागवणे आणि आपलं दारिद्र्य नाश करणे इतकाच नव्हे, कारण की दारिद्र्य नाशाने सुख लाभेलच असं नाही. सुख लाभतं ते उच्च संस्कृतीवरती अवलंबून आहे आणि उच्च संस्कृती जी आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बुद्ध धम्माच्या स्वरूपामध्ये दिलेली आहे. म्हणून या उच्च संस्कृतीचा स्वीकार 1956 साली आपण केलेला आहे आणि त्याच्यानुसार आपण आपल्या जीवनामध्ये हा धम्म मार्ग हा गतिमान करण्याची गरज आहे. या वर्षावासाच्या काळामध्ये दुसरी गोष्ट जी महत्त्वपूर्ण घडली ती म्हणजे महाकाश्यप आणि कपियानी यांचा म्हणजे महाकाश्यप यांचा भिक्षू संघामध्ये प्रवेश आणि कपियानी यांचा उपासिका म्हणून स्वीकार. म्हणजे हे दोघं पती पत्नी मगध शहरामध्ये राहत होते आणि ते राहत असताना अतिशय संपन्नता अशा कुटुंबातले ते लोक होते. आणि या संपन्नतेमध्ये जीवन जगत असताना एक दिवशी रात्रीच्या वेळी झोपले असताना एक मोठा साप त्यांच्या घरामध्ये हा आला होता आणि तो साप त्यांच्या पत्नीच्या अंगाहून, त्यांच्याही म्हणजे महाकाश्यप यांच्याही अंगाहून तो साप हळूहळू गेला. महाकाश्यप यांनी आपला श्वास रोखून धरला, कोणती हालचाल केली नाही, परंतु तो सर्व साप त्यांच्या अंगाहून हळूहळू जात असताना तो खाली गेला आणि खिडकीतून तो बाहेर गेला. आणि खिडकीतून बाहेर गेल्यानंतर महाकाश्यपनी ही सर्व हकीकत आपली पत्नी कपियानी यांना सकाळी सांगितली आणि सकाळी सांगितल्यावरती तिच्या तोंडातून एक उद्गार उद्गवले की ती म्हटली की किती क्षणभंगूर जीवन आहे, आपली थोडीशी हालचाल आणि आपलं प्राण त्या ठिकाणी गेलं असतं, आपण दोघेही त्या ठिकाणी संपलो असतो. परंतु या क्षणभंगूर आणि अस्थिर जीवनाचा मला एक बोध तयार झाला, आपण तत्क्षणी जाऊ, आपल्याकडे सगळं आहे, आपल्याकडं धन आहे, दौलत आहे, सर्व संपन्नता आहे, आपल्याकडं घरदार आहे, सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहे, आपण सर्व गोष्टीचा त्याग करू आणि आपण तथागतांच्या भिक्षू संघामध्ये सामील होऊ. आणि म्हणून ते दोघेही तथागतांकडे जातात, तथागतांना वेळुवनामध्ये जाऊन ते भेटतात, त्यांना विनंती करतात की अशी अशी घटना घडली आणि आम्हा दोघांनाही भिक्षू संघामध्ये सामील व्हायचं आहे. त्यावेळी मात्र भिक्षुणी संघ नव्हता, परंतु भिक्षू म्हणून महाकाश्यप यांना त्यांनी आपल्या संघामध्ये सामील करून घेतलं, त्यांना दीक्षा दिली, उपसंपदा दिली आणि त्यांना भिक्षू संघामध्ये धम्ममार्ग जो आहे तो धम्ममार्ग समजावून सांगितला. परंतु तथागतांनी त्यांची पत्नी कपियानी यांना मात्र दीक्षा दिली नाही. ते म्हटले भिक्षुणी संघ अजून बनला नाही, परंतु काही काळानंतर तो बनला जाईल, त्यावेळेस मात्र निश्चित तुम्हाला भिक्खुनी म्हणून इथे या ठिकाणी उपसंपदा देण्यात येईल, तुम्ही त्यावेळेस या, परंतु तत्पूर्वी तुम्ही एक उपासिका म्हणून तुम्ही जीवन व्यतीत करा, आपल्या जीवनामध्ये शिलाचं पालन करा, आपल्या जीवनामध्ये शील समाधी प्रज्ञेचा अभ्यास करा आणि यातून तुमच्या जीवनामध्ये सुख, संपन्नता, शांती निर्माण होईल. या प्रकारे काश्यप आणि त्यांची पत्नी कपियानी या दोघांचा देखील दीक्षा, एक भिक्षू बनण्याची दीक्षा, एक उपासिका बनण्याची दीक्षा ही या तिसऱ्या वर्षावासाच्या काळामध्ये झाली. आणि हे जी वर्षावास ही जी परंपरा आहे, या परंपरेमध्ये ज्या घडलेल्या अद्भुत अशा घटना आहेत, परंतु याला ऐतिहासिक तथ्य ज्यावेळेस आपण याच्याकडे पाहतो तर या घटनेच्या संदर्भामध्ये राजा अशोकांनी त्या त्या ठिकाणी तेथे पिलर म्हणा किंवा मूर्तीची प्रतिष्ठापना म्हणा, स्तूपाची प्रतिष्ठापना म्हणा, अशा काही गोष्टी करून ठेवलेल्या होत्या. याची एक नोंद ही इतिहासामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणून या गोष्टीला अत्यंत महत्त्व आहे. बुद्धांच्या तिसऱ्या वर्षावासाला अत्यंत महत्त्व आहे. आणि आपण जीवन जगत असताना आजच्या जीवनातले जे आपले प्रश्न आहेत, हे सर्व प्रश्न जे आहेत हे आपले सर्व भौतिक प्रश्न आहेत. हे भौतिक प्रश्न हे आपल्याला आपल्या जीवनामध्ये कसे आपण सोडवायचे याची कला ही आपण संपादित केली पाहिजे. म्हणजे बुद्धांचाच एक संदेश आहे, बाहू सहच सिप्पंच विनयेच सुसिक्कितो सुभासिताच या वाचा एतम मंगलमुत्तमम. जो बहुगुणांनी संपन्न बनतो, जो शिक्षित होतो, जो अनेक प्रकारच्या कला आत्मसात करतो, जो नव्या आजच्या आधुनिक काळानुसार स्वतःला बनवतो, बाहू सहज सिप्पंच विनयेच सुसिक्कितो, जो विनयशील आहे, जो सुशिक्षित आहे, जो इतरांचा आदर करतो, सुभाषिताच या वाचा, जो सुभाषित योग्य बोलतो, जे अनुभूतीला सत्य उतरतं त्याच गोष्टी बोलतो, खोटं बोलत नाही. सुभाषिताचे या वाचा एतम मंगल, हे जीवनातलं उत्तम मंगल आहे. हे मंगल साध्य करण्यासाठी आपण आपल्या जीवनामध्ये जीवन जगलं पाहिजे. कारण की या अस्थिर आणि या क्षणभंगूर जीवनामध्ये जर तुम्हाला कोणती गोष्ट प्राप्त करायची असेल तर ती फक्त राजकीय गोष्ट नसते किंवा सामाजिक गोष्ट नसते, तर आपल्याला ज्या ज्या गोष्टी प्राप्त करायच्या तर त्या त्या गोष्टी म्हणजे आपला समग्र विकास होण्यासाठी सामाजिक आणि राजकीय या दोन्ही गोष्टी आणि त्याच्यासोबत धम्म या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. या तीन गोष्टी आपल्या जीवनामध्ये योग्य डायरेक्शन आपल्याला निर्माण करून देतात आणि या तीन गोष्टीतून आपलं शिक्षण, आपलं आर्थिक प्रगती ही देखील सामावलेली असते. परंतु ही आर्थिक प्रगती तिथेच आपलं जीवन थांबवून घ्यायचं नसतं. आपल्या जीवनाचा जर परमोच्च विकास आपल्याला साध्य करायचा असेल तर हळूहळू आपलं जीवन जे आहे हे योग्य प्रकारे योग्य दिशेला लावण्यासाठी बुद्धांच्या जीवनामध्ये घडलेल्या या घटना, या घटनेतून आपण बोध घेणे खूप आवश्यक असतं. बुद्धांना ज्या ज्या लोकांना प्रवज्जा दिली, म्हणजे बुद्धांनी आपले शाक्यकुलीन जे काही राजकुमार होते त्यांना देखील प्रवज्जा दिली. ही प्रवज्जा देत असताना तथागतांनी त्यांना मध्यम मार्गाचं महत्त्व सांगत असताना तो मध्यम मार्ग अति टोकाचा पण नव्हता किंवा फक्त आध्यात्मिक अशा पद्धतीचा पण नव्हता. तो एक मध्यम मार्ग जो होता म्हणजे कामभोगाचा पण नाही आणि अत्यंत टोकाचा पण नाही, असा मध्यम मीडियम पथ ज्याला म्हटलं जातं, या मीडियम पथमध्ये, या मध्यम मार्गामध्ये व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये या मध्यम मार्गाचा विकास केला तर व्यक्तीचं जीवन हे परिपूर्ण एक प्रकारे बनलं जातं, एका अरहंत अवस्थेपर्यंत पोचलं जातं आणि याच्यासाठीच प्रत्येक व्यक्तीने जीवन जगायचं असतं. कारण की या जीवनामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ह्या ज्या काही बाबासाहेबांनी आपल्याला दिलेल्या ज्या आजच्या काळातील अत्यंत महत्त्वपूर्ण ही जी तत्व आहेत, ही तत्वच बुद्ध धर्मामध्ये आहे. बुद्ध धम्माची संस्कृती निर्माण करणे हे आपलं कार्य असलं पाहिजे, हे आपलं उद्दिष्ट असलं पाहिजे. बुद्ध धम्म जो आहे हा कोणत्याही प्रकारच्या जातीय व्यवस्थेचं समर्थन करत नसताना बुद्ध धम्म प्रत्येकामध्ये असणारी प्रत्येकाची क्वालिटी जी आहे त्या क्वालिटीचा विकास करण्यासाठी प्रोत्साहित करतो. बुद्ध धम्म कोणत्याही प्रकारचा भेद मानत नाही. बुद्ध धम्म कोणत्या प्रकारचे उच्च आणि नीच अशा पद्धतीची वृत्ती त्याच्यामध्ये नाही. आज बुद्ध धम्म जर वाढला, बुद्ध धम्म जर अधिक विकास आणि त्याचा गतिमानता इतकी वाढली तर अनेक लोकांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण बदल होतील, अत्यंत लोकांची जीवन पद्धती ही विकसित होईल. म्हणजे 1956 साली पूर्वीचा हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध बनलेले महार समाज, महार कम्युनिटी आज शिक्षणामध्ये, आज सर्व क्षेत्रामध्ये इतकी विकसित, इतकी गतिमान व्हायचं कारण काय? त्याचं एकमात्र कारण आहे की बुद्ध धम्माचा स्वीकार, म्हणजे या संस्कृतीचा स्वीकार आणि या संस्कृतीसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या भारतीय संविधानाची अंमलबजावणी ही या देशामध्ये करण्यासाठी आपल्या लोकांनी दिलेला लढा किंवा केलेलं आंदोलन, केलेली चळवळ यातून ह्या सर्व गोष्टी निर्माण झालेल्या आहेत. कारण की बाबासाहेबांनी या सगळ्या गोष्टी दिल्या, परंतु त्याचा विकास करण्याची किंवा त्याची अंमलबजावणी करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने सजग असणे, जागृत असणे आणि फक्त नोकरी व्यवसाय इतकं मर्यादित न राहता सामाजिक भातृभाव असणे किंवा सामाजिक सलोखा असणे हा देखील तितकाच महत्त्वाचा घटक आहे. म्हणून तर बाबासाहेब म्हणतात की धम्म हा मूलतः आणि तत्वतः सामाजिक आहे. धम्म सामाजिकता पण शिकवतो, धम्म व्यक्तिगत प्रगती पण शिकवतो. सामाजिक प्रगती ही समूहाची होत असते. प्रत्येक व्यक्तीला अन्न भेटलं पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला जीवन जगण्यासाठी कपडे, घर या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या भेटल्या पाहिजे आणि या मूलभूत गरजा भेटण्यासाठी त्या त्या व्यक्तीने सामर्थ्यवान असलं पाहिजे, त्या त्या व्यक्तीने शिक्षण घेतलं पाहिजे, प्रयत्नशील असलं पाहिजे आणि सातत्याने एकजुटीने राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे लोक या पद्धतीने राहत नाही त्यांची मात्र अधोगती होते. म्हणून भगवान बुद्ध असं म्हणतात की जो व्यक्ती समाजाच्या उपयोगी पडत नाही असा व्यक्ती जो आहे, ज्याप्रमाणे स्मशानातली अग्नी पेटलेली असते, जी कशाच्याच उपयोगी पडत नाही, अशा अग्नीप्रमाणे त्या माणसाची अवस्था असते. ती कोणत्याच गोष्टीसाठी त्या अग्नीचा उपयोग होत नाही, ना अन्न शिजवण्यासाठी होतो, ना कोणत्या प्रकारच्या गोष्टीसाठी त्याचा उपयोग होतो. फक्त तो स्वतः म्हणजे राख होतो. या पद्धतीने व्यक्तीचं जीवन चाललेलं असतं. म्हणून आपल्याला आपल्या जीवनामध्ये उच्च अशा पद्धतीने आपला जर विकास करायचा असेल, आपलं जीवन व्यवस्थित योग्य मार्गावरती आरूढ करायचं असेल, तर धम्म आणि धम्माची जाणीव ही लोकांमध्ये निर्माण करून देण्याची सातत्याने प्रयत्न केला पाहिजे. जो धम्म फक्त वंदनेवरती आधारित नाही, जो धम्म ध्यानावरती आधारित नाही, जो धम्म आपल्याला सर्व प्रकारच्या गोष्टी.